मद्य तस्करी प्रकरणी कुकुडणे येथील युवकाची थेट राजकोट मध्यगृहात कारागृहामध्ये रवानगी. सुरगाणा तालुक्यातील उंबरठाणजवळील कुकुडणे येथे सुरू असलेल्या मद्याच्या तस्करीबाबत गुजरातमधील डांग पोलिसांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महेश शांताराम भोये या तरुणास ताब्यात घेत त्याची रवानगी राजकोट कारागृहात करण्यात आली आहे. महाराष्ट्र सीमेवर हा प्रकार घडत असताना सुरगाणा पोलिसांऐवजी डांग पोलिसांनी ही कारवाई केली. कुकुडणे परिसरात सध्या युवकांमध्ये नशा करण्याच्या प्रकारात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. याबाबत काही सामाजिक कार्यकर्त्यांनी अनेक वेळा तक्रार करूनही कारवाई होत नव्हती. कुकुडणे हे सीमालगत असून गुजरातमधील अनेक युवक दररोज मद्य विकत घेण्यासाठी येथे येत होते. देशी मद्य महाराष्ट्रातून व काही दमण निर्मित मद्य आणले जात असल्याचा गुजरात पोलिसांना संशय होता. महेश भोये यास गुजरात पोलिसांनी ताब्यात घेण्यात आले. न्यायालयाच्या आदेशाने राजकोट मध्यवर्ती कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. या कारवाईत ए के निरंजन यांनी भाग घेतला होता. या प्रकारामुळे सामाजिक कार्यकर्त्यांनी समाधान व्यक्त केले आहे. सुरगाणा अपडेट news, बोरगाव प्रतिनिधी लक्ष्मण बागुल. जय आदिवासी, जय बिरसा.